नमस्कार, स्वागत आहे तुमचं बदलापूर न्यूजच्या विशेष फेसबुक लाईव्ह मध्ये. आपण इथे आहोत शनीनगरमध्ये. आपल्यासोबत आहेत रुचिताताई घोरपडे, शरद तेलीजी, हेमांगी म्हस्कर, बंटी मस्करजी आणि मोहन चतुरे सर. आपण त्यांच्याकडून एक संवाद साधूया. ते आता एक प्रचार रॅली त्यांची निघालेली आहे. काय म्हणता, शनीनगरमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. माझा हा जुना प्रभाग होता 2005 आणि 2010 साली. जुन्या लोकांमध्ये आल्यासारखं फील होतोय. घरची जुनी सगळी आमची मंडळी आम्हाला भेटतायत आज. खूप आनंद होतोय आणि जे प्रेम त्यांचं तेव्हा होतं त्या 2005 आणि 2010 साली, तेच प्रेम अजून टिकून राहिलेलं आहे, ह्याचा खूप अभिमान वाटतोय.
काय सांगाल सर, शनीनगरच्या जे रहिवासी आहेत त्यांना काय आवाहन कराल मतांसाठी?
आज प्रभाग क्रमांक 3 याची ही आम्ही प्रचार घरोघरी जाऊन करतोय. खरं पाहता हे माझे सर्व परिवारातील मंडळी आहेत, कारण हा माझा 20 वर्षापासून मी या ठिकाणी काम करतोय आणि 15 वर्ष झाली या ठिकाणी मी निवडून येतोय. या विभागातले सगळे रस्ते मी कॉन्क्रीट केले, या विभागाची विद्युत व्यवस्था मी सगळी केली, या विभागातील पाण्याच्या समस्या मी सगळ्या दूर केल्या, स्ट्रीट लाईट मी लावल्या, सर्वांगीण विकास या परिसराचा आणि इथल्या नागरिकांशी माझी एक वैयक्तिक नाळ जुळलेली आहे. त्यामुळे प्रत्येक घराघरामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि निश्चित आजची रॅली बघता आमचा विजय निश्चितच आहे, यात 100% मला खात्री आहे. यालाच जोडून प्रभाग क्रमांक 2 देखील आहे. प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार आमच्या हेमांगीताई मस्कर देखील या ठिकाणी आहेत, आमचे मोहन चतुरे देखील आहेत आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय रुचिताताई देखील आहेत. आणि आम्ही जो विकास केला आहे, 15 वर्ष लोकांची जी काही सेवा केली आणि 24 तास सेवा केली आहे, त्यामुळे सर्व मंडळी आमच्या पाठीशी आहेत आणि निश्चित आमचा विजय यावेळेला होणार आहे.
आता आपल्यासोबत आहेत मोहन चतुरेजी, त्यांच्याकडून आपण त्यांचा एक मनोगत व्यक्त जाणून घेऊयात. कसं वाटतंय सर, शनीनगरमध्ये आहात, काय कराल, का कसा असेल विकासाचा आराखडा?
आता यावेळी आमचा प्रभाग जो आहे तो बदलापूरपासून वालिवली, एरंजाड, सोनिवली असा आहे आणि त्यामुळे हा भाग जो आहे तो आम्हाला नवीन आहे आता. पण या भागाचा विकास जो तेली साहेबांनी केलेला आहे त्यामुळे आम्हाला भरपूर फायदा होणार आहे.
काय सांगाल, कसा सुरू आहे प्रचार?
नमस्कार, माझं नाव हेमांगी तेजस मस्कर आहे. जर प्रचाराचं बघायला गेलो तर आमचा प्रचार खूप स्पोर्टिंगली चालू आहे आणि खूप उत्साह आहे आमच्या प्रचारामध्ये. आणि जसं आम्ही फिरतोय प्रचारासाठी सर्वांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि लोकांचं असं प्रेम बघून मी खरंच खूप आनंदी आहे. आणि शनीनगर हा आमच्यासाठी एक नवीन एरिया आहे, पण या नवीन एरियाशी आमचं नातं जोडलं जातं याचा मला खूप आनंद आहे. धन्यवाद.
काय सांगाल मस्करजी, आपण काय सांगाल प्रभागाविषयी आणि विकासाविषयी?
या प्रभागामध्ये शरद तेलीदादा असतील आणि राजनदादा घोरपडे असतील आणि माननीय किसन कथोरे साहेब असतील, या प्रभागाचा खूप विकास झालेला आहे आणि त्याच विकासात आमची सर्व मंडळी असेल इथे ना खरोखर सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्यासोबत आहे, जेणेकरून सर्व लोक आमच्यासोबत आहेत.
तर आता आपण पाहू शकतो की भारतीय जनता पक्षाचा प्रचार जोरात सुरू आहे. शनीनगरच्या रहिवाशांशी आज ते जाऊन स्वतः जाऊन भेट घेत आहेत. नगराध्यक्षाच्या उमेदवार रुचिताताई घोरपडे, शरद तेलीजी, सोबतच हेमांगी मस्कर, मोहन चतुरे आणि बंटी मस्करजी हे स्वतः जाऊन घरोघरी जाऊन भेट देत आहेत शनीनगरच्या मतदारांना. अशाच लाईव्हसाठी पेज बदलापूर न्यूज नक्की फॉलो करा. व्हिडिओ जर्नलिस्ट निधी उमराने सोबत मी तना कुलकर्णी, बदलापूर न्यूज, बदलापूर.